Nagpur जिल्ह्यात मौदा तालुक्यातील तांडा येथे आमदंगलचे आयोजन करण्यात आले. आमदंगलचे उद्घाटक राजाभाऊ प्रसन्न तिडके तसेच कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे अनिल निधान, माजी विरोधी पक्षनेते जिल्हा परिषद, विनोदजी गबने सरपंच तांडा, मुकेश अग्रवाल माजी पंचायत समिती सदस्य, प्रशांत भुरे सामाजिक कार्यकर्ता, मंगेश तलमले संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती व आयोजक मंडळ श्रीकांत गबने अध्यक्ष, कैलासजी झिंगरे उपाध्यक्ष, मंडळाचे इतर सदस्यगण उपस्थित होते. तसेच राज्यस्तरावर खेळणारे पैलवान बंधूंनी व इतरही मोठ्या पैलवानांनी आमदंगलमध्ये सहभाग घेतला. तसेच मराठी लावण्यांचे आयोजन करण्यात आले.
वाट पाहत असेल तुम्ही.
वाट पाहिलं बाबा.
वाट पाहत.
चल लवकर, चल चल.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.